मंडळी, आम्ही नाईट आउटसाठी इकडे बहिणीकडे आलो, तर त्यांच्या आता शेतातलं पडवलचं मी मांडव दाखवते तुम्हाला. हा बघा दुधी, अंधारात एवढं काय दिसून येणार नाही, पण हा बघा दुधी आहे. हा आमचा समर, तो अंधारात गोरा गोरा दिसतोय. हे बघा कसले पडवल आहेत, सगळे साप उलटे टांगलेले आहेत.
समर
इकडे गॉसिप चाललेलं आहे आणि खाली पाणी आहे.
तर मग
आणि इथे बघा सगळं तुम हे बघा असे पडवल आहेत छान असे, सगळे साप उलटे उलटे टांगलेले आहेत.
आता हा
काढू का एक परवल? कोणाचं आहे? तुमचं आहे ताई? तुमचं आहे? मग परवल काढ एक, बघू दे कसा परवल काढता वेळेस.
युट्यूबला दिसत
ही आमची ताई, गाऊनवाली ताई.
गाऊनवाली.
बघा, पडवल पाच रुपयाला आहे.
ए हे काय तुम्हालाच काढायला आले तर आपलं ते लग्नाचं चाललंय म्हटलं.
हे बघा, हे परवल काढतात नाईटला
आता हात धुवायला लागते.
झालं
हा वास बघ.
ना ग.
हो मग दोन किती तुम्हाला दोन
हे बघा, ह्यांचा पण युट्यूब चॅनल आहे. हे आमच्या पद्मजा ताई आहेत. काहीतरी बोला तुम्ही, सांगा.
का? माझं चॅनलचं नाव आहे अलिबागची चव आणि सगळ्या व्हेज नॉन व्हेज नाश्त्याच्या वगैरे सगळ्या रेसिपी आहेत.
Like share subscribe
तर नक्की चॅनलवर जा, यूट्यूबमध्ये सर्च करा अलिबागची चव.
like share subscribe
छान छान आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आणि गोल्डन.
हा बघा, हा आमचा सॅम्पल, हा समर.
सॅम्पल.
दोन दोन तुम्हाला
धन्यवाद धन्यवाद.
हे बघा परवल काढलेत आमच्या ताईने. ही माझ्या ताईची जाऊ. एवढे छान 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 परवल झालेले आहेत त्यांच्या शेतात.
नाही नाही, हे भाऊही आपल्या त्यांच्या मेवण्या ताई.
हा ह्यांचाच मळा आहे परवलचा.
हा काम करील हा जर वाटते तुम्हाला भाऊ.
आज नाईटला जेवणाचा प्रोग्राम आहे.
हा हा काम करू शकत नाही हो.
इकडे पोपटी थंडा,
फुकटचा खावा कार्ड भेटला आहे मम्मीचा, मग सर्व दहा वीस.
हे थंड हे घे ग्लास.
हा किती रुपये कमवतो सांग मला.
आज पोपटीचा प्लॅन आहे ते.
ये पंकज सोनू, इसका महीने का खर्च कितना है?
हम्म
ओ तुमच्या पोराचा खर्च किती महिन्याचा आहे?
आमच्या ताई साहेब इकडे जेवण करतात. काय ताई, काय काय बनवलंस ग?
अरे सांगितलं ना, मी पंचवीस सांगितला.
चिकन बनवलाय, भात बनवत ठेवलाय.
हम्म छान असं
पोरीचं किती आहे?
पाचशे रुपये पण नाही महिन्याला.
काय बोलते, पण ही बॉडी एवढी कमी करून काय मिळवणार आहे?
चुलीवरचं जेवण. हे बघा चिकन बनवलंय,
नकोच खाऊ, मस्त जसे आहे तसे मस्त नाही.
भरपूर असं कोथिंबीर टाकले वरून.
हा काय भाऊ नमस्ते. हे कधी आले तुम्ही?
आणि ते
कधी पोहोचले तुम्ही?
ते कधीच आलेत.
हे काय?
पोपटी वाटप हाय.
बाबा
आमचा पारस.
ते मला घेऊ नको ब्लॉग मध्ये.
हम्म Sheti आणि barachkahi.
काय नाही, बैठक टाकली तिकडे.
ती छान अशी बकरी खायची आता. एवढे अंडी, चिकन, समर.
हे जा तू एक दहा एक महिनाभर तिकडे राहून ये. नोकरी नाही करायची का?
शिवाजी भाऊ इकडे जेवण बनवतात. शिवाजी भाऊ काय चाललंय?
जेवण चाललंय.
आमचे शिवाजी भाऊ हसतात मस्त आहे की. ए कालू, हे बघा इथे गुरं आहेत, हे वासर आहे, तिकडे का गाय आहे. अंधार आहे त्याच्यामुळे एवढं काय कळून येत नाही. बघ डोंगरात. इकडे जेवणाची पंगत बसले जेवायला. सर्व जेवणाचा आनंद घेत आहेत.
पारसला काय चाललंय? कुठे चाललंय पारस?
इकडे जेवणाचा प्रोग्राम चालू.